या गावामध्ये मी भेट द्यायची ठरवली होती आणि भेटीची सभा झाली आहे. या सभेला मंचावर आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते रमेशरावजी आडसकर साहेब, आमचे मोहनदादा मंचावर उपस्थित, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित नाईक नवरेजी, आमचे पी टी चव्हाण सर, इथे आपल्या गावातील माजी जिल्हा परिषदचे सदस्य शिवप्रसादजी खेत्रे, सत्यभामा जी दळवी आपल्या सरपंच, सुभद्राबाई खेत्रे उपसरपंच, अविनाश गोंडे माजी सरपंच, दत्ता चव्हाण माजी सरपंच, विष्णू खेत्रे, सूर्यकांत खेत्रे, विश्वनाथ खेत्रे, नारायणराव खेत्रे, विठ्ठल डांगे, भारत खेत्रे, ज्ञानेश्वर खेत्रे, आकाश रासवे, विद्यासागर करपे मा आणि उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित टोपेवाले गमचे घेऊन बसलेले सगळे शेतकरी, माझे वडीलधारी मंडळी आणि सगळे शांतपणे बसलेले युवा बांधव आणि माझ्या माता भगिनींनो, मी सर्वांसमोर हात जोडून नम्र विनंती करते की येणाऱ्या तेरा तारखेला मतदान आहे आणि आपण सर्वांनी मला आशीर्वाद देऊन दिल्लीमध्ये आपलीच सेवा करण्यासाठी पाठवावं. मी एक स्त्री म्हणून अनेक वर्ष काम करताना हे बघितले की एक स्त्रीला एक अधिकचे गुण देवाने दिलेला असतो, तिला प्रत्येक गोष्टीचा एक अंदाजा येत असतो, कारण ती काही मोजून करत नाही. भाजीत किती तेल टाकायचं आहे, कूट किती टाकायचं आहे, मोहरी किती टाकायची, तिला मोजायची गरज नाही. मी पण स्वयंपाक जेव्हा करते चमच्याने नाही टाकत, मी हाताने टाकते, मला बरोबर पडते मीठ तिखट किती टाकायचं. तसंच ह्या निवडणुकीचं झालंय, किती कोणत्या नेत्याचे किती टाकायचे मिक्स आणि कसं भाजीला चव आणायची अशी निवडणूक झालेली आहे. आमच्या सुदैवानी गेल्या चारही निवडणुकीमध्ये आम्ही लढलो, अत्यंत जीवापाड आम्ही कष्ट केले. मुंडे साहेब एकटे होते दोन हजार नऊ मध्ये, कोणी नव्हतो, अनेक बूथ होते जिथे आमच्याकडे माणसं नव्हती, ही परिस्थिती तेव्हा होती आणि त्यावेळी मी त्यांच्या पक्षप्रचाराचे सेनापती होते. चौदाला मुंडे साहेब लढले तेव्हा थोडंसं एक उत्साह होता, कारण सरकार येणार आहे शंभर टक्के भारतामध्ये, ही परिस्थिती होती. आणि मुंडे साहेब सतराच दिवसात गेले. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आणि शपथ घेतल्यानंतर आठवडाभर पण मुंडे साहेब राहिले नाही. उलट सत्कार ज्या दिवशी होता त्या दिवशी मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार करावा लागलाय. ही कहाणी ही खरी आहे, ही काही खोटं सिनेमा नाही आहे, हे सत्य आहे, हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलं आणि मला एवढंच म्हणले, तुझे पाच वर्ष मला दे, पण पाच वर्षात मुंडे साहेबच गेले आणि मला राजकारणात राहावंच लागलं. राजकारणात राहणं काही सोपं नाही, एवढ्या मोठ्या नेत्याचा वारसा चालवणं एवढं सोपं नाही. कितीही चांगलं काम केलं तरी कशावरून निवडणूक फिरेल हे सांगता येत नाही. आणि लोकांच्या भल्यासाठी काम करणाऱ्या माणसाच्या पोटामध्ये पीडा उठत असते. अशा वेळी मला परळीच्या लोकांनी नाही पाडलं, परळीच्या गणिताने पाडलं. मत तेवढेच पडले मला. एका माणसाने ऐनवेळा फॉर्म विड्रॉ केला, निवडणूक बदलली. पण तेव्हा बऱ्याच, आता त्याच्यानंतर सगळ्याच नेत्यांनी भाषणं केले, सगळंच पोलखोल झाली, काय झालं काय नाही जगासमोर आहे, मी काय म्हणायची गरज नाही. पण पाच वर्ष मला बघितलेला माणूस डोकं वर करत नव्हता आणि जिल्ह्यातले लोक सारखे मोबाईलकडे बघत होते, का तर ताईचा मेसेज नाही आला, विमा आला नाही, अनुदान आला नाही. पाच वर्षात माझी काही तब्येत खराब झाली नाही, मी खंगले नाही, म्हातारी झाली नाही, बारीक झाली नाही, काही नाही, जशाल तशी दणकट ठणकट तुमच्या समोर उभी आहे. पण पाच वर्षात जिल्ह्याचं काही चांगलं झालं का? हृदयावर हात ठेवून विचार करा. आणि गेल्या सहा महिन्यात तर असं काय झालंय की या जिल्ह्याची तब्येतच खराब झाली, म्हणजे काहीही सुधरल का नाही तब्येत, अशी चिंता माझ्यासारख्याला वाटते. कारण मी राजकारणात काम करत असताना ज्या संस्कारात वाढले तिथे जात धर्म या गोष्टींना कुठलंही स्थान नाही. आज या गावामध्ये एक गारवा आहे. कसं असते, एखाद्या गावात गेले रख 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 असतं, ते कळतं ते गावातलं वातावरण. स्त्री असल्यामुळे मी सांगितलं मला एक गारवा वाटायला गावात. मी इथे आले, शांत वातावरण आहे, लोक छान बसलेले आहेत गुण्या गोविंदानी, भर दुपारचं सुद्धा असं एक थंडावा वाटतोय. त्यामुळे मला तर वाटतंय की ह्या गावात लीडच आहे बघा. काही म्हणा, आता हे गाव छोटंसं आहे, पाच सहा वॉर्ड असतील, पाच सहा वॉर्डमध्ये वेगवेगळ्या समाजाचे लोक राहत असतील. आता तेवढं सोपं आहे की कुठलीही मतं मिळणार आहे. लीड जरी बूथ प्रमुख घेऊन आला तर मी पंकजा आहे आणि मी फार म्हणजे पोस्टमार्टम करते प्रत्येक गोष्टीचं, तर मी बघणार ना, अरे बापा कुठली बूथवर लीड आहे, वा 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 छान छान टाळ्या वाजव, पण कोणत्या वॉर्डात किती मते पडले हे बारीक मी बघणार आहे. कारण मला ह्या भविष्यातल्या निवडणुका ना अशा लढवल्याच नाही पाहिजे आपल्या बीड जिल्ह्याने, अशी माझी इच्छा आहे. आणि मी आपल्या सर्वांना हात जोडून हीच विनंती करते की मुंडे साहेबांचा चार तारखेला जूनचा अंतिम संस्कार झाला. योगायोगाने काय माहीत नाही मला की चार जून ही निकालाची तारीख आहे. आणि मला असं सारखं वाटतं की मुंडे साहेब म्हणले मला राजकारणात तू ये, माझे काय फार दिवस नाही. आज मुंडे साहेबांची काहीतरी एक अधुरी राहिलेली गोष्ट त्या दिवशी पूर्ण होणार आहे असं मला उगं वाटतं मनातल्या मनात. आणि मला काय मिळालं म्हणजे तुम्हालाच मिळालंय. या जिल्ह्याला सन्मान मिळाला म्हणजे तुम्हालाच मिळाला आहे. या जिल्ह्याला माझ्या नावाने एक पद मिळालं म्हणजे तुम्हालाच मिळालेलं आहे. मला स्वतःला मी एक खोली वाढवली नाही. एका पत्रकाराने विचारलं तुमची मागच्या पाच वर्षाखाली संपत्ती होती, त्याच्यात दहा कोटीची वाढ झाली. मी म्हणलं दहा कोटीची वाढ नाही झाली, किमतीमध्ये वाढ झालेली असते. तुमच्या घराच्या समोरून नॅशनल हायवे गेला तर घराची किंमत कशी वाढते तशी. मी तर पाच वर्ष घरी बसलेली आहे, आणि माझ्या जीवनामध्ये राजकारण माझं सगळ्यांनी पाहिलंय. आता तुम्ही माझा उल्लेख केला की ताईंनी किती निधी दिला, या निधीमध्ये मी कधी कुणाच्या चहाची मिंदी नाही. या जिल्ह्यामधल्या कॉन्ट्रॅक्टरचे नावं सुद्धा मला माहीत नाहीत की काय, पण दहा हजार कोटीचे नॅशनल हायवे, साडेबारा हजार कोटीचे C R F, P W D, तीस चोपन्न मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते आणि हजारो कोटीचा पंचवीस पंधरा मी दिलेला आहे. ग्रामपंचायत कार्यालय दिलंय, पंचायत समितीचं कार्यालय दिलंय, जिल्हा परिषदचं कार्यालय दिलंय, प्राथमिक रुग्णालय दिलंय, जिल उपजिल्हा रुग्णालय दिलंय आणि स-, सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा नवीन इमारत दिली आहे. मेडिकल कॉलेज आंबेजोगाईचं त्याला सुद्धा मोठा निधी आणलाय. वकील संघाच्या ब-, इमारतींना सुद्धा निधी आणलाय. असं कुठलंच काम नाही की जिथं मी सही केली निधी आला नाही, असं कधीच झालं. मग आता काय अडलंय माझ्यामध्ये? नाव ठेवावं असं काय आहे का? अरे अरे हा उमेदवार दिला भाजपचा तर काही खरं नाही. उलट मला तर अशीच चर्चा ऐकायला मिळाली, बापरे ताई दिल्या नाही तर काही खरं नव्हतं, अशी चर्चा आहे. मला तर वाटतं मोदीजींचं जेव्हा मी नाव घेते की मोदीजींची हॅट्रिक झाली पाहिजे, पण मला वाटायचं मोदीजींबरोबर प्रीतमताईची पण हॅट्रिक झाली पाहिजे. पण ह्या परिस्थितीत ही निवडणूक ओढायला म्हणजे आता मोठं गाडीत सामान ठेवल्यावर जरा तगडा, अं, खांद्यावरती जबाबदारी, तगडं बैल म्हणता येणार नाही मला स्वतःला, पण तगड्या खांद्यावर जबाबदारी द्यावी लागेल. म्हणून हा म्हणून मी मोठा, अ, पहिलवान म्हणा काय म्हणायचं म्हणा ते ओढायला मला आपण ही जबाबदारी आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींनी दिलेली आहे. आता मी आपल्या सर्वांना विनंती करते, एवढेच पाच वर्ष आहेत, हे महत्त्वाचे आहेत, हे पाच वर्ष परत येणार नाही. देशात प्रधानमंत्री मोदी आणि इथे जिल्ह्यात मी, हे गणित परत जुळणार नाही. तुम्ही माझं काम पाहिलंय पाच वर्षात. माझ्या मुंडे साहेबांना आयुष्यभर ज्यांनी विरोध केला, मी नाव नाही घेत, त्यांच्याही घरी गेले, त्यांनी काय वाक्य म्हणावं, ताई साहेबांच्या वेळी पण एवढं काम नाही झालं जेवढं तुमच्या वेळी गेलं. मी स्वर्गात गेल्यावर माझ्या बापाला मी तोंड दाखवू शकते, ते म्हणाल वा वा बाप से बेटी सवाल. आणि हे सगळे कामं, विमा आला, आता विमा आला तुम्हाला कोणाच्या अकाउंटमध्ये विमा गेला काय त्याचं आडनाव बघून गेला काय विमा? आता रस्ते झाले, कुणाच्या ग-, सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉक आहे, तुम्ही पेवर ब्लॉक वगैरे सगळे आम्हीच दिले. मग आम्ही काहीच नाही ते विचार केला कधी, आम्ही फक्त जिल्ह्याच्या विकासाचा, राज्याच्या विकासाचा विचार केला. आणि हे काय आता जे चाललंय ना, ह्या, हे राजकारण चांगलं नाही, स्वस्त राजकारण नाही झालं पाहिजे. राजकारण हे तंदुरुस्त माणसाला, समाजाला करणारं झालं पाहिजे. तुम्हाला सगळ्याच गुणसंपन्न उमेदवार जर मी वाटत असेल तर मला आशीर्वाद द्या, मोठ्या मताने विजयी करा, सगळ्या वॉर्डात लीड द्या, सगळ्या सगळे तुमच्या पाहुण्या रावळ्यांना भेटा, तुमच्या सगळ्या सोयऱ्यांना भेटा आणि सगळ्यांना सांगा की पंकजाताईंच्या हातात एकदा आपण पाहिलंय देऊन, एवढ्यांदा परत एकदा आपण ते पाहू. एका माणसाने खूप चांगलं वाक्य वापरलं, लोक एकदा मत देतात आणि पाच वर्ष रडत बसतेत, त्याच्यापेक्षा काय आहे ते आता रडून घ्या आणि मत द्या, म्हणजे पाच वर्ष रडायची गरज पडणार.
सगळ्या समाजाला घेऊन जाईन, सगळ्यांना न्याय देईन. माझ्या दारात असणाऱ्या माणसाचं कधीच मी देईन म्हणजे मी दिलाच आहे, आधी पण कधी नाही ना आताही नाही. मी माझ्या आलेल्या माणसाचं दा आडनाव म्हणून कधी बघत नाही. मी बघते त्याची गरज आणि त्या गरजेला मी कशी कामी आहे एवढंच माझं कर्तव्य आहे. हे पाच वर्ष फार सुवर्ण वर्ष असतील. मोदीजी सभा घेणार म्हणलेत, मी म्हणलं होतं एवढ्या मोठ्या माणसाची सभा आपण इथे घेऊन येणं, त्यांचा वेळ घेणं योग्य नाही. पण त्यांचा असा निरोप आहे की मी प्रधानमंत्री आहे आणि देशाच्या सगळ्या जनतेचे मला आशीर्वाद घ्यायचे आहेत परत प्रधानमंत्री बनण्यासाठी, आणि मी बीड जिल्ह्यात येणार आहे. आता ते जर येणार असतील तर हे आपल्या जिल्ह्यासाठी काय काय त्यांच्याकडनं करून घ्यायचं आहे हे माझ्या हातात नक्की राहील. मागच्या वेळी आले होते तर रेल्वेला अठ्ठावीसशे कोटी दिले, यावेळी आले दहा पाच हजार कोटी जिल्ह्याच्या उद्योगाला दिले तर तुमच्या लेकरांना बाकीच्या गोष्टी होत राहतील पण लो-, रोजगार मिळेल, नोकरी मिळेल, बाहेर जावं लागणार नाही. ही तळमळ माझी आहे. अनेक गोष्टी करायच्या आहेत, अनेक गोष्टी केल्या आहेत, त्या तुमच्या समोर मी ठेवीनच. आपल्या सर्वांना आशीर्वादाची अभिलाषा ठेवते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.